नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात 6, 7 आणि 8 सप्टेंबर रोजी राज्यातील काही भागांमध्ये मोठा जोरदार तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, 6, 7 आणि 8 सप्टेंबर रोजी आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि तसेच खानदेशातील इतरही आसपासच्या भागात मोठा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली आणि तसेच कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 6, 7 आणि 8 सप्टेंबर रोजी झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या भागात ढगाळ वातावरणासह हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या दरम्यान झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच या दरम्यान आपल्याला कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात देखील मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर हा देखील वाढणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यात मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 6, 7, 8 सप्टेंबर रोजी झालेला पाहायला मिळणार आहे. विदर्भात देखील आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 6 ते 8 सप्टेंबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, 9 सप्टेंबरनंतर राज्यातील पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाऊस हा विश्रांती घेणार आहे. मात्र हे 3 दिवस राज्यातील बहुतांश भागांमध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. या दरम्यान राज्यातील कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. त्यानंतर मात्र काही दिवसानंतर पुन्हा एकदा मोठ्या पावसालाही सुरुवात होणार आहे. यावर्षी सप्टेंबर महिन्यात देखील चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याला सप्टेंबर महिन्यात झालेला पाहायला मिळेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.